घरात लक्ष्मी टिकवण्यासाठी काय करावे? नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी टिकवण्यासाठी काय करावे? तर पैसे मोजताना नोटांना थुंकी लावून मोजू नये. लक्ष्मीचा अपमान होऊन ती रुसते. पोथीची पाने, ग्रंथाची पाने बोटाला तुमचे थुंकी लावून उलटू नये, ते अशुभ असते. हातात रोख रक्कम पडली की ती प्रथम घरी आणून देवापुढे ठेवावी. कुठल्याही परिस्थितीत त्यातील एक रुपयाही खर्च करू नये. दुसऱ्या दिवसापासून खर्च करायला सुरुवात करावी. या काळानंतर दिवे लागल्यानंतर कोणासही पैसे देऊ नये. मोठी खरेदी सूर्यास्ता अगोदर करावी. खरेदी केल्यास व पैसे दिल्यास लक्ष्मीचा नाश पावतो. सोबतच पैसे देणे घेणे व्यवहार करू नये. उत्तर दिशा ही धनाची दिशा आहे. या दिशेला सजावटीचा फवारा ठेवून ठेवल्याने घरात सतत पैसा राहतो व तो सत्कारणी कपाट किंवा तिजोरीवर कोळ्याचं जाळं, कचरा, भंगार इत्यादी दिवाळीमध्ये जसे लक्ष्मीपूजन करतात तसेच दर अमावस्येला करावे. व्यवसायाची घसरलेली गाडी रुळावर येते. लक्ष्मी कृपेसाठी अन्न व दूध नेहमी झाकून ठेवावे. दर गुरुवारी तुळशीला थोडेसे दूध अर्पण केल्याने घरात लक्ष्मीची कायमस्वरूपी वास्तव्य राहते. रोज संध्याकाळी तुपाचा दिवा व एक अगरबत्ती लावावे तर घरात लक्ष्मीचा निरंतर वास राहतो. तुमच्या गल्ल्यात एखादी तरी कवडी नक्की असावी. गल्ल्यामध्ये पैशांचा ओघ सुरू राहतो. किंवा बँकेत रोख रक्कम ठेवताना महालक्ष्मीच्या नावाचा आवर्जून जप करावा. मळकट कपडे स्वच्छ घासत ना जे स्वच्छ दात घासत नाहीत, कठोर बोलतात आणि खूप झोपतात त्याला लक्ष्मी सोडून जाते. मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर कुंकवाने लक्ष्मीची पावले काढावीत. सूर्योदयाच्या वेळी लक्ष्मी अतिथी रूपात घरात प्रवेश करेल आणि परत जाण्याचे नावही घेणार नाही. जे लोक ओल्या पायांनी झोपतात किंवा नग्न अवस्थेत झोपतात त्यांच्या घरात लक्ष्मी येत नाही. आणि जे लोक डोक्याला तेल लावून त्यातीलच तेल हातापायांना लावतात किंवा नखांनी गवत तोडतात किंवा जमीन उकरतात, शरीरावर आणि पायावर मळ साचलेला असतो, त्यांच्या घरात लक्ष्मी कधीच येत नाही. घरामध्ये ज्या खोलीत तिजोरी ठेवलेली असेल त्या खोलीच्या भिंतीचा रंग हा काळा, निळा किंवा लाल नसावा. घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे नक्की ठेवावेत. मोकळ्या खिशाने कधीच घराबाहेर पडू नये, कारण पैसा पैशाकडे जातो हा लक्ष्मीचा सर्वात मोठा नियम आहे. जी व्यक्ती सूर्योदयापूर्वी उठून स्नान करते, त्यानंतर देवपूजा करून कामधंद्याला सुरुवात करते, त्या व्यक्तीवर लक्ष्मी मातेची सदैव कृपा राहते. तिजोरीचा दरवाजा उत्तर दिशेला उघडेल असा असावा. तिजोरीच्या वर जड सामान ठेवू नका. तिजोरी बीम खाली ठेवू नये. तिजोरीमध्ये श्रीयंत्र आवर्जून ठेवावे. ते लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत फलदायी असते.
पैशासंबंधी कामासाठी निघताना उजवा पाय घराबाहेर टाकावे. गणेश मंदिरात जाऊन गणपतीला एक लाल फूल वाहावे आणि एखाद्या अपंग व भिकाऱ्यास पैसे देऊन त्यांचे मन संतुष्ट करावे, म्हणजे यश मिळते. लक्ष्मी प्राप्तीसाठी दररोज मूठभर भाजलेले चणे किंवा फुटाणे कबुतरांना खायला द्यावेत. त्वरित तुम्हाला अनुभव येईल. या साध्या उपायाने सुद्धा आर्थिक प्राप्ती वाढते. जेवल्यानंतर उष्ट्या हाताने देवी देवतांच्या फोटोला हात लावू नये, ते अशुभ मानले जाते. यामुळे महालक्ष्मीचा कोप होतो. बरकत नाही जी होती तेही कितीही कष्ट करा त्या व्यक्तीजवळ पैसा टिकत नाही. अनावश्यक कामांवर पैसा खर्च होतो. कोणत्याही देवतेचा प्रसाद घेतल्यानंतर हात लगेच धुवून घ्यावेत. नोकरीतून किंवा व्यवसायातून मिळणाऱ्या पैशातील काही हिस्सा दान अवश्य करावा. धार्मिक किंवा सामाजिक कामांसाठी केलेले दान हजार पटींनी परत येते. शिवाय शांती, समाधान, यश आणि कीर्तीही लाभते. घरामध्ये अन्न वाया जाणार नाही याची काळजी घेतलीच पाहिजे, कारण वाया जाणारे अन्न शाप देते. परिणामी घरात हळूहळू दारिद्र्य आणि आजारपणही येते. अशा घरात लक्ष्मी फार काळ टिकत नाही. अतिथी देवो भव असं आपल्या हिंदू संस्कृतीत म्हटले जाते. त्यामुळे घरी आलेल्या अतिथींचे स्वागत मनमोकळेपणाने करावे. अतिथीला पाहून तोंड वेडेवाकडे करू नये. ज्या घरात अतिथींचा अपमान होतो त्या घरात कुठलीही देवता वास्तव्य करत नाही किंवा पसंत करत नाही. घरातील लक्ष्मीने अर्थात गृहिणीने रोज सकाळी थोडेसे पाणी घरच्या उंबरठ्यावर आणि अंगणात शिंपडल्यास घरात कोणतीही बाधा येत नाही, सुख शांती लाभते. घराच्या मुख्य दरवाजामधून लक्ष्मी येते, त्यामुळे घराचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ फडक्याने पुसून स्वच्छ ठेवावा. तसेच तिन्ही सांजेला मुख्य दरवाजा थोडा वेळ उघडा ठेवावा. ही लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. वरील काही गोष्टींचे पालन केल्यास घरात लक्ष्मी नक्कीच टिकून राहील आणि घराची भरभराटही होईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे नियम पाळा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.